नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 33 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकरी बांधवांना अवकाळी नुकसान भरपाई मिळणार आहे. राज्यातील 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कोणत्या 33 जिल्ह्यामध्ये ही नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र संख्या आहे, याचबरोबर त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी प्राप्त किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे आणि हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार याची संपूर्ण शेतकरी संख्या व वितरित निधी व हेक्टरी रक्कम याची यादीच आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील ही जवळपास 33 जिल्ह्यातील ही नुकसान भरपाईची यादी आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम राज्यातील या 33 जिल्ह्याची यादी आहे, त्यामुळे तुमचा जर जिल्ह्याची संपूर्ण जिल्हानिहाय शेतकरी संख्या व वितरित निधी जर बघायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण की ही माहिती खूप महत्त्वाची आहे आणि तुमच्या सुद्धा जिल्ह्याची यादी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पालघर जिल्हा आणि पालघर जिल्ह्यातील 7397 शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख रुपये मिळणार आहेत. ठाणे जिल्ह्यातील 726 शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना 33 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 365 शेतकरी पात्र आहेत आणि 365 शेतकऱ्यांना 11,65,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. रायगड जिल्ह्यातील 4560 शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना 1 कोटी 63 लाख 4 हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या 635 शेतकऱ्यांना 16,64,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना 99 कोटी 78 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील 732 शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना 79 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 6581 शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना 4 कोटी 95 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील 13,471 शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील 21,683 शेतकरी पात्र आहेत आणि या 21,683 अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर 11वा जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यातील 19,727 शेतकरी पात्र आहेत आणि या 19,727 पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 18 कोटी 15 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. पुढचा 12वा जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील 49,094 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आले आहेत आणि या शेतकऱ्यांना 82 कोटी 48 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 182 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. या 182 पात्र झालेल्या शेतकऱ्यांना 25,64,000 रुपये सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. 14वा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील 31,536 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र शेतकऱ्यांना 58 कोटी 11 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि 15वा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील फक्त 71 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या 71 शेतकऱ्यांना 2,33,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. 16वा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना 206 कोटी 58 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देऊन वाटपाला सुद्धा काही दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. जालना जिल्ह्यातील 1,91,219 शेतकरी पात्र आहेत आणि या जालना जिल्ह्यातील 1,91,219 शेतकऱ्यांना 191 कोटी 76 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि 18वा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील फक्त मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेला जिल्हा म्हणजे बीड आणि बीड जिल्ह्यातील फक्त 15 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. आता हे 15 शेतकरी फक्त कोण्या निकषाच्या आधारावर पात्र करण्यात आलेले आहेत हे सुद्धा माहित नाही आणि काही भरपूर शेतकऱ्यांना वगळण्यात आलेले हे सुद्धा माहित नाही. परंतु बीड जिल्ह्यातील फक्त 15 शेतकरी आहेत. अपेक्षा होती की बीड जिल्ह्यातील सरसकट शेतकऱ्यांना ही अवकाळी Nuksan Bharpai मिळावी, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील फक्त 15 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या 15 शेतकऱ्यांना 2,19,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. 18वा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील जवळपास 655 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या 655 शेतकऱ्यांना 35,91,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. 20वा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र शेतकऱ्यांना 4,29,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील 3922 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या नांदेड जिल्ह्यातील 3922 शेतकऱ्यांना जवळपास 8 कोटी 80 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. 22वा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र शेतकऱ्यांना बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपये राज्य सरकारने मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 2,44,049 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र केलेल्या शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या वाशिम जिल्ह्यातील 100 शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या पात्र शेतकऱ्यांना 157 कोटी 95 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 69,35,000 रुपये राज्य सरकारने मंजूर करण्यात आलेले आहेत. वर्धा जिल्ह्यातील फक्त आणि फक्त 17 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या 17 शेतकऱ्यांना 1,23,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील 18,070 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना 32 कोटी 68 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यातील 26,209 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र शेतकऱ्यांना 23,18,000 रुपये राज्य शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील पहिल्या प्रस्तावानुसार 28,273 शेतकऱ्यांना 20 कोटी 54 लाख रुपये, याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील दुसऱ्या प्रस्तावानुसार 25,054 शेतकऱ्यांना 36 कोटी 20 लाख रुपये, एकंदरीत गोंदिया जिल्ह्यातील या दोन्ही प्रस्तावानुसार गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 56 कोटी 74 लाख रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेवटचा 33वा जिल्हा चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास 39,688 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या पात्र केलेल्या 39,688 शेतकऱ्यांना 26 कोटी 78 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर एकंदरीत मित्रांनो, या राज्यातील 33 जिल्ह्यातील एकंदरीत 33 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून एका GRच्या माध्यमातून GR निर्गमित करून या सर्व शेतकऱ्यांना 2109 कोटी 78 लाख रुपये राज्य सरकारने मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता आणि अवकाळी पावसामुळे राज्यातील या 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी पिकांचं नुकसान झालेलं होतं. याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या फळबागांचं सुद्धा नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 2 फेब्रुवारी 2023 रोजी 2024 रोजी महत्वाचा असा GR निर्गमित करून राज्यातील या 23 जिल्ह्यातील 33 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकऱ्यांना 2109 कोटी 78 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देऊन या शेतकऱ्यांना एक महत्वाची व आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे पेमेंट आहे शेतकऱ्यांच्या लवकरात लवकर आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जवळपास 2109 कोटी 78 लाख रुपये 33 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजुरी करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे लवकरच पेमेंट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक छोटंसं अपडेट आपण अवकाळी Nuksan Bharpai संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.